इतरांचा घात करण्याचा जर विचार असेल, क्षणाक्षणाला भगवंतानं प्रसाद बनवून दिलेला तो अवधी आहे, तो काळ आहे, ते एक नवीन जीवन आहे. आणि त्या प्रत्येक नवीन क्षणाला, सेकंदाला, नवीन जीवनाला सामोरं जात असताना जर इतरांचं वाटोळं व्हावं, इतरांचा मत्सर करण्यामध्ये तुमचं जीवन जर जात असेल, प्रत्येक क्षण जात असेल, तर लक्षात ठेवा की तोच मत्सर, तोच इतरांच्या विषयी तुमच्या मनातला घात तुमच्या मनाची, शरीराची, इंद्रियांची जागा घेतल्याशिवाय राहत नाही. परिणामी तुमच्याकडे असणारं जे चैतन्य आहे, ऊर्जा आहे, सामर्थ्य आहे, त्याचा विचार तुम्ही करत नाही. तो वाईट विचार त्याच्यापासून परावृत्त करतो. तेव्हा योग्य विचार करणं, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्मी सर्वेश्वर, कोणाही जीवाचा न घडो मत्सर, या संपूर्ण भूतत्वावर, या संपूर्ण विश्वामध्ये प्रत्येक कण हा ईश्वरी आहे. त्याची साधना करा, त्याची उपेक्षा करू नका, त्याचा तिरस्कार मत्सर करू नका. हीच या संतांची मान्यता आहे. रामकृष्ण.